ते 100 रुपये किंमत आहे बॅगांची. सब 100 रुपये, मोठी 70, 240. बघा साधारण किलोचा दर ह्या बाजारात आपणाक मिळतात. टी शर्ट दिसत आहेत, शर्ट दिसत आहेत मस्त आणि जीन्स वगैरे पॅन्ट आहे. जो घटक आता आपण कपडे वगैरे धुण्यासाठी वापरतो, आपले वस्तू विकत घेतात. अशी किमती आहेत सगळ्या प्रकारचे वेगवेगळे. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, मी आज इलय सर्वसामान्य माणसाच्या जीवनात लागणाऱ्या गोष्टींच्या एका सुंदरशा बाजारात. तो बाजार खयचो हा आणि तो बाजार कसो हा ह्यो आपण आज या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. सर्वसामान्य हे शब्द मी कशाक वापरलंय की ह्यो बाजारच तसो हा. कित्येक वर्षापूर्वीचो म्हणजे 100 वर्षापूर्वीचो बाजार असं म्हटलं जातं. आणि या बाजाराची विशेषता ही आहे की सर्वसामान्य माणसाक परवडतील या किमतीत या बाजारात वस्तू मिळतात. बरं, खयचे खयचे वस्तू मिळतात तर सगळ्या प्रकारची वस्तू या बाजारात बघूक मिळतात. पण प्रामुख्याने ह्यो जो एरिया हा मस्जिद बंदरच्या पूर्वेचो एरिया ह्यो Danabunder एरिया म्हणून ओळखलो जाता. कारण पूर्वी काय व्हायचं, मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये मोठमोठी जहाजं यायची, त्याच्यामधून कडधान्य म्हणजे सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स किंवा सगळ्या प्रकारचे वस्तू यायचे मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये, म्हणजे चिंदीपासून सगळ्या गोष्टी. आणि त्या वस्तूंमधल्या काही प्रमाणातल्या वस्तू या मस्जिद स्टेशनच्या आजूबाजूक विकल्या जायच्या. म्हणजे माझे वडील पोर्ट ट्रस्टमध्ये होते, माझे भाऊ होता किंवा मी पोर्ट ट्रस्टमध्ये काम करतो, त्यामुळे आमका ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना. तर तेव्हा त्या वस्तू गोदीमधून बाहेर आल्यानंतर ते वस्तू या बाजारात विकल्या जायच्या. म्हणजे कडधान्य म्हणा, सगळ्या वेलचीपासून सगळे कडधान्याचे प्रकार, त्याचप्रमाणे सगळे ड्रायफ्रूटचे प्रकार, अशा सगळ्या गोष्टी या बाजारात पूर्वीपासून मिळतात, ते आत्ताही मिळतात. तर आज आपण त्या साधारण खयची खयची वस्तू आपणाक बघू मिळते ते बघूया, त्यांचे दर साधारण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कष्टकऱ्यांना त्रास द्यायचा माझा प्रयत्न नसता, पण ते वस्तूंचे दर जाणून घेऊन ते तुमच्यापर्यंत ते दर पोहोचवण्याचं माझं काम आता मी करतोय. तर असं हे सुंदर व्हिडिओ आज तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती आहे. चला तर जाऊया मस्जिद बंदरच्या सर्वसामान्यांच्या जीवनावश्यक वस्तू भेटणाऱ्या अशा सुंदरशा बाजारात. आता मी मधल्या ब्रिजवरती जातोय. एक ब्रिज जो माझ्या मागे आहे तो व्हीटी स्टेशनच्या दिशेने आहे आणि जो आता मी चालतोय तो दादरच्या दिशेने आहे. ह्या आपला मस्जिद बंदरचा स्टेशन. मी आता व्हीटीच्या दिशेन जो पहिला ब्रिज लागता मस्जिदचा त्या ठिकाणी ब्रिजवरती मी उभो असेल. समोरच्या बाजूला जर आपण गेला तर पश्चिमेक आपण मुख्य market मध्ये जातो आणि पूर्वेक जर आपण उतरलो तर ह्यो जो रस्तो ह्या ब्रिजचो ही जी दिशा त्या दिशेनं आपण या पूर्वे साईडला पूर्ण मुंबई पोर्ट ट्रस्टची जागा असल्यामुळे मुंबई पोर्ट ट्रस्ट इथून जवळच आहे. आमच्या मुंबई पोर्ट ट्रस्टमधले कामगार बरेचसे या ब्रिजने उतरून कर्नाक बंदरला जेवढी BPDची ऑफिसर, इंदिरा डॉक, PNB dock वगैरे हसून जवळ आहे. बरेचसे लोक या ब्रिजने उतरून मग आपल्या नोकरीच्या ठिकाणी जायची. आता आपण जातो या Danabunder market मध्ये. म्हणजे Danabunder market म्हणण्यापेक्षा या ठिकाणी सर्वसामान्य माणसाक परवडतील असे सगळे गोष्टी मिळतात. म्हणजे सर्वसामान्य माणसाक जे गोष्टी लागतात, जीवनावश्यक जे गोष्टी आहेत ते सगळे गोष्टी या बाजारात मिळतात. सकाळी 5 वाजल्यापासून बाजार चालू होता, परंतु आता वाजले आहेत 6 आणि आता 6 वाजल्यापासून बाजाराची मांडणी होता. आता आपण बाजारात सुरुवात करण्यापूर्वी पहिल्या प्रथम ह्याचं जो स्थानिक देवस्थान आहे त्याचं दर्शन घेऊया आणि मग आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. धनधान्य बाजाराच्या मध्यभागात असलेल्या संत तुकाराम महाराज मंदिरात जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन मग आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार असू. संत माऊली पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी. उभा प्रसिक हो, मस्जिदसारख्या एरियामध्ये अगदी स्टेशनच्या बाजूक ह्या सुंदर वारकरी संप्रदायाचा असा संत तुकाराम महाराजांचं मंदिर माका बघून खूप बरं वाटलं. कारण एवढ्या महागाईच्या वस्तीमध्ये म्हणजे अगदी masjidbunder म्हटल्यानंतर व्यावसायिकदृष्ट्या पुढारलेला असा ह्या स्टेशन असा आणि त्या स्टेशनच्या पूर्वेक एवढा सुंदर तुकाराम महाराजांचं मंदिर बघून लय बरं वाटलं. या मंदिराक 100 वर्ष झाली आहेत आणि अलीकडेच माननीय आमदार ॲड श्री राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष यांच्यानी या मंदिराचं जीर्णोद्धार करून ह्या मंदिराची छानपैकी डागडुजी केल्याने आहे. बरं वाटलं बघून या मंदिर. मस्जिद बंदरच्या व्हीटीच्या दिशेने असलेल्या ब्रिजवरून मी पूर्वेक खाली उतरलोय आणि या बाजाराची सुरुवात बघूक सुरुवात केली. बाजाराची सुरुवात हैसूनच होता. ॲक्च्युली मुंबई पोर्ट रोज कर्नाक बंदर किंवा ह्या ज्या आमचा या दिशेने जाणारा जो ब्रिज आहे ते हैसून जाण्याचा प्रवास होता आणि मग ह्या बाजाराची सुरुवात थोडीशी टुवर्ड्स दादर साईडला होता. आता बाजारात सुरुवात होता. आज सध्या थोडंसं रात्र मोठी असल्यामुळे आणि धुक्या पडल्यामुळे थोडीशी बाजारात सुरुवात उशिरा झाली, कारण ह्यो बाजार सकाळी 5 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत असतात. आता आपल्या नेहमीच्या सुरुवातीप्रमाणे बाजाराची मांडणी होत आणि आपण एक फेरफटको मारूया, बघूया साधारण कशा पद्धतीने बाजाराची मांडणी होतं आणि काय काय वस्तू येईल ते मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करतले. चला, अजून धुक्या पसरलेला बघा मस्तपैकी बाजारात आणि एका सरळ रस्त्यावरती हो बाजार छानपैकी भरलो जाता. आणि मी बघतोय सगळे गोष्टी आहेत जीवनावश्यक जे वस्तू आपणाक गृहोपयोगी असतात, उपयोगी असतात आणि जे बाजारात असा होय ते सगळे गोष्टी या मस्जिद बंदरच्या धनधान्य बाजारात आपणाक बघूक मिळतले.
भर बाजारात संकटमोचन हनुमंताचं मंदिर आहे. त्या मंदिरात सुद्धा आपण दर्शन घेऊन मग आपल्या व्हिडिओची पुढे आणखी सुरुवात करूया. दादा नमस्कार करतायत. ओम श्री हनुमंता. संकटमोचन मंदिरात आपण दर्शन घेऊया. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती. गरम मसाल्याचा सामान, त्याच्या बाजूकच सगळ्या प्रकारचे बॅग आहेत आणि फक्त 100 रुपये किंमत आहे बॅगांची. सब 100 रुपये, 100 रुपये फक्त बॅग. प्रत्येक बॅग 100 रुपये का बघा. असं एवढा स्वस्त वस्तू या मस्जिदच्या बाजारात मिळतात, त्यामुळे भरपूर प्रमाणात गर्दी होतं. लोक जे आहेत सर्वसामान्य जीवन जगणारे लोक आहेत, ते ह्या 100 रुपयाची वस्तू घेऊन जाऊन ते वापरतात. अशा गोष्टी या बाजारात आपण बघू मिळतात. बघा, आता आपण बॅग बघितली 100 रुपये का. ह्या चैनी वगैरे आहेत, त्याचप्रमाणे मिरच्या घेऊन बसलेत दादा. ह्या वेगवेगळ्या चैनी आहेत सगळ्या आणि मिरच्या आहेत. दादा, कैसा आहे मिरची का दर अभी? 250 रुपये किलो आहे. बघा किती स्वस्त. म्हणजे आपण ते बेडकी मिरची जी आपण सुद्धा आपण काही 250 रुपयांना मिळतात. अशा सगळ्या गोष्टी आपण बरेचसे बघणार आहोत. हे बघा, इथे भरपूर प्रमाणात तांदूळ बघा कसे ठेवलेले, वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ असे ठेवलेले आहेत. हे बघा, म्हणजे वेगळे मिक्स तांदूळ असे सगळे आहेत आणि 60 रुपये, 40 रुपये आणि 50-50 रुपये किलो असं साधारण दर आहे या ह्याच्या तांदळाचो. असे भरपूर गोष्टी सारे आपणाक बघूक मिळतले. थोडेसे वाटतले की जुने वगैरे दिसणारे गोष्टी असतात, पण ते स्वस्त असतात. बघा, कपडे वगैरे, त्याचप्रमाणे कडधान्य तर भरपूर प्रमाणात असतं, कारण ह्यो खरो धान्य बाजार आहे, कडधान्याचो बाजार म्हणून ह्यो फेमस आहे. या ठिकाणी आता बघूया. हे बघा, मस्तपैकी चाळणी, वेगवेगळ्या साईजच्या चाळणी आहेत. हे बघा. क्या चाळणीची?
कौन सा चाहिए, छोटा?
हे बघा, छोट्या मोठ्या अशा सगळ्या आहेत. हे छोट 50 रुपये ही आहे आणि त्याच्यापेक्षा मोठी 70, त्याच्यापेक्षा मोठी 120 आणि ही मोठी आहे सगळ्यात ना.
50. 70. 120.
ही कशी आहे?
160.
160 रुपये. म्हणजे अशी मस्तपैकी साईज वाईज चाळणी आहेत आणि ते 50 रुपयापासून सुरुवात होत. आणि ह्या बाजू कडधान्य आपण बघतो, सगळ्या प्रकारचं कडधान्य बघूया. साधारण किलोचा दर जाणून घेऊया कडधान्याचा. बाजाराची मांडणी होत आणि बघा सगळ्या प्रकारचं कडधान्य, शेंगदाणे, डाळी, त्याचप्रमाणे साबुदाणे, पोहे, सगळ्याची मांडणी एकदम उत्तम आहे. बघा, लांबच्या लांब मांडणी आहे आणि छान मांडणी केलेली आहे आणि सगळा कडधान्य आहे. तर त्याचा दर आता साधारण जाणून घेणार असो. हे हिरवे वाटाणे आहेत, सगळ्या प्रकारचं कडधान्य आहे. सफेद वाटाणे, हिरवे वाटाणे, मूग, मटकी, चणे, तूरडाळ, मुगडाळ, सगळ्या सगळ्या प्रकारचे डाळी आहेत. ताई, साधारण दर काय हो या सगळ्या वस्तूंचा? वस्तूंचा दर काय साधारण? म्हणजे मापावरती असतात का ह्या वस्तू? हां, सब माप आहे, म्हणजे सगळ्या वस्तू मापावरती. कसं असतं माप ते? हे 1 किलोचं माप आहे. त्या मापामधून ते मोजून या वस्तू देतात. आणि अच्छा, म्हणजे काय विशेषता माहिती आहे की डाळीचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि तसे त्याचे किमती आहेत. आता ही डाळ जी आहे ती 120 रुपये ह्याचा माप आहे, म्हणजे ह्याचा माप आहे तर 120 रुपये, 120, 100, जशी त्याची क्वालिटी तसे त्याचे दर. असा ह्या सुंदरसा दुकान आपण बघतो आणि तुमका खात्री पडत असतात की हे दर नक्कीच स्वस्त आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसांका परवडणारे अशा गोष्टी या बाजारामध्ये आपणाक बघूक मिळतात. हे बघा, सगळ्या प्रकारचं कडधान्य, मस्तपैकी कडधान्य, त्याचप्रमाणे सगळे जे जीवनावश्यक वस्तू तुमका जे होय असतील ते ह्या बाजारात आपणाक मिळतले. हे बघा, सगळ्या कडधान्य वेगवेगळ्या. पूर्वी असं म्हणायचं आहे की आमच्या गोदीमध्ये जर सामान हे पडायचा, म्हणजे कडधान्य वगैरे पडायचा, त्याची निवड निवड करून मग त्या चांगला वेचून स्वच्छ करून मग त्या ह्या बाजारात विकला जायचा पूर्वी, असं म्हटलं जायचं. आता गोदीतच कडधान्य वगैरे तेवढ्या मोठ्या प्रमाणात येत नाही आणि इला तरी त्या कंटेनरमध्ये येतात, त्यामुळे आता तेवढ्या प्रमाणात पडत नाही गोदीत कडधान्य वगैरे किंवा कोणतीही वस्तू. आता फक्त जे येत्या गोष्टी ते सगळे कंटेनरमध्ये पॅक होऊन येतात. त्यामुळे ह्या जो दाना बाजार बंदरा म्हणजे धनधान्य जो बाजार आहे ह्यो असो. हे बघा, सगळे जीवनावश्यक वस्तू आहेत, बॅगा वगैरे, लेदरच्या बॅगा वगैरे. त्याचप्रमाणे हे जे आहेत ते आपले गृहोपयोगी वस्तू जे लागणारे आहेत, तेल वगैरे, खोबरेल तेल, गोडे तेल वगैरे सगळे आणि पिशव्या, तसे या लेदर बॅग अशा सगळ्या. दादा, क्या कॉस्ट है लेदर बॅग का?
ये 400 रुपये का.
ह्या बॅगा लेदर बॅग आहेत, म्हणजे लेदर आहे, लेदरसारखे आहेत दिसणारे, फक्त 400 रुपयाला बॅग आहेत ह्या. आणि ही ये बडा वाला?
ये सेम सेम रेंज है.
रेंज सेम आहे. 400 रुपयाला एवढ्या सगळ्या मोठ्या बॅगा आहेत बघा, म्हणजे सर्वसामान्य माणसाला परवडतील अशा किमती आहेत या बाजारामध्ये. आपला तरुण आपला विक्रेता बसला आहे. कपडे वेगवेगळ्या साईजचे शर्ट वगैरे आहेत मस्तपैकी, टी शर्ट दिसत आहेत, शर्ट दिसत आहेत मस्त आणि जीन्स वगैरे पॅन्ट आहेत. दादा, कैसा आहे? 250 रुपयाला फक्त या सगळ्या टी शर्ट आहेत चांगल्या पद्धतीचे आहे बघा आणि अशी मस्तपैकी आहे आणि प्रत्येक साईज, वेगवेगळी साईज या बाजारामध्ये मिळतं, म्हणजे या कपड्यांमध्ये मिळतं. जीन्स पॅन्ट वगैरे छानपैकी, म्हणजे सगळ्या बाजून कपडे, त्याचप्रमाणे जीवनावश्यक वस्तू, घरगुती वापरासाठी लागणारी वस्तू असे हे सगळे या बाजारात एकाच रस्त्यावरती आपणाला मिळतात. क्या नाम है तुम्हारा?
रियान.
रियाज. क्या कर रहे हो? स्कूल जाते हो कि नहीं?
हाँ, जाता हूँ.
कौन से स्टैंडर्ड में पढ़ते हो?
चौथी.
चौथी स्टैंडर्ड में. अच्छी बात है, अच्छी पढ़ाई करना है और बड़े हो जाना है, ठीक है. चल. साबणाच्या वस्तू मोठ्या प्रमाणात बाजारात असतात, पण या ठिकाणी सुद्धा असत. हे आपण विचार पिशवीत ठेवलेलं आहे. हे काय आहे हो? आला आहे. आला म्हणून जो घटक आता आपण कपडे वगैरे धुण्यासाठी वापरतो तो ह्यो घटक हा पिशवीत हा. काय दर आहे त्याचा?
10 रुपयात फक्त ह्या पाकिट आहे आणि त्याची 10 रुपये किंमत आहे. कपड्याचा आला म्हणजे कपड्याक वापरूसाठी जो लागणारा आला ह्यो विषय आहे, तो आहे तो. आणि आता ह्याच ठिकाणी सगळे साबण वगैरे आहेत आणि त्या साबणांच्या किमतीसुद्धा अगदी रिझनेबल असतात. हे बघा सगळे फिनेल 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 का बॉटल काय दादा? 20 रुपये.
लहान वाले 20 रुपये,
छोटी ही छोटी फिनेलची बाटली आहे ती 20 रुपये 1 लिटरची आहे ना. ही कशी आहे? 100 रुपयाला आहे. दादाकडे सगळ्या गोष्टी छानपैकी आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी कुठल्याही पद्धतीचं टॅक्स न लागल्यामुळे थोडेसे रिझनेबल भावात मिळतात. हे मस्तपैकी साबण काळा काथा साबण ना, हे काळा साबण म्हणतो आपण, भांडी वगैरे घासूक लागतात.
हा काळा साबण.
एका मस्तपैकी अगदी मंदिराचं शेप करून ठेवल्याने दादाने आणि छान सगळ्या गोष्टी अगदी त्यांच्याकडे चांगल्या चांगल्या पद्धतीच्या आहेत असं म्हणा हरकत नाही आणि स्वस्त वाटतात जरा.
सब आते हैं, जूने कस्टमर, नवे कस्टमर सब आते हैं अपने पास.
सगळे जुने कस्टमर वगैरे सगळे येतात कारण इथे चांगल्या गोष्टी मिळतात.
चावल वेरायटी है तो बासमती इतना लंबा चावल होएगा.
हां
वेरायटी भी है, 3 वेरायटी है चावल में.
हां, काय दर आहे त्याचे?
ये बासमती है, ये भी बासमती है और कोलम है, इतने लंबे.
हां, हे बासमती चावल आहे, हा कोलम आहे आणि हा सॉरी हा कोलम आहे बासमती.
हाँ, ये बासमती
काय दर आहेत त्यांचे?
ये 80 रुपये, दुकान में 100 है, 120 है, ये अपने पास 80 रुपये, वो 60 रुपये, ये 50 रुपये.
हां, पण इथे हां 80 रुपयाला हे किलो आहेत साधारण. आणि ते कोलम तांदूळ आहे ते 60 रुपयाला आहे किलो आणि हे 50 रुपये आहेत. सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या प्रकारचं कडधान्य, सगळ्या प्रकारच्या डाळी, सगळं आहे, ते सगळं चांगलं आहे, मस्त एकदम.
बोला मग डाले डाले बोला आधी माल दे मुंह डाल दे, 3 किलो दे.
तर पुढे जाऊया आणखी. बरंच मोठं आता बाजार, आता गर्दी वाढायला लागलेली आहे कारण बाजाराची सुरुवात झालेली आहे. कारण मी जेव्हा येईल सकाळी 6 वाजता तेव्हा मांडणी चालू होती. खरं बाजार ह्यो 5 वाजता चालू होता, पण मी जेव्हा येईल तेव्हा मांडणी चालू होती म्हणून मी थोडं थांबलोय. मंदिरात वगैरे देवांचं दर्शन घेतलं आणि मग म्हटलं आता बाजारात सुरुवात करूया. गरम मसाल्याचं सामान भरपूर प्रमाणात या बाजारात मिळतं. हे बघा सगळे गरम मसाल्याचे सामान आहेत आणि सगळे काचे दर वगैरे त्यांचे ठरलेले असतात. आणि काय होतं की नारळाचा खोबरा ह्या नेहमीच आपल्या जेवणा बिवणाक सगळे वस्तू बनवूक लागतात. सुक्या खोबरा मटणासाठी आवश्यक असतं. किलो आहे खोबरा 240 रुपयात खोबरा किलो असा. खोबऱ्याची वाटी आहे आणि ह्या सगळ्या गरम सामान आहे, बदामा वगैरे पण आहेत. हे बघा त्यांची. आणि हे जी काय त्यांची जी नेहमीची गिरायक असतात ती त्यांच्याकडे जेवण हे वस्तू विकत घेतात. हे बघा हे पण गरम मसाल्याचं सामान घेऊन गर्दी आहे. कपडे भरपूर प्रमाणात दिसतात. गरम सामान त्याचप्रमाणे कडधान्य, कपडे सगळेच गोष्टी आहेत. हे बघा हे आता गर्दी भरपूर प्रमाणात वाढायला लागलेली असा.
पिशवी आण परत.
आता बाजार खऱ्या अर्थानं भरलो आणि लोक अगदी बाजार घेण्यात मग्न असत.
प्लास्टिकच्या वस्तू, घरगुती भांडी लागणारी जी असतात, आपल्या गृहोपयोगी भांडी आहेत, ती सगळी मोठ्या प्रमाणात आहेत. आणि बघा सगळी कडधान्यांची वगैरे छान मांडणी आहे बाजारात. काही दुकानांच्या समोर भरपूर प्रमाणात मोठी गर्दी असते. याचं कारण असं असतं की त्यांचे जे नियमित गिरायक असतात ते त्याच दुकानाकडे येऊन आपले वस्तू विकत घेतात. बरेचसे छोटे छोटे दुकानदार जे हॉटेलदार असतात ते हॉटेलवाले सुद्धा या बाजारात येऊन स्वस्तात काही गोष्टी खरेदी करतात. या सगळ्या कपड्यांबरोबर शृंगाराच्या गोष्टी सुद्धा बाजारात असतातच. खूप विस्तृत बाजार आहे, म्हणजे काही वेगवेगळ्या रस्त्यांवरती असं तो विखरलं गेलो, पण ह्यो सगळं जो दाना बाजार म्हणजे ह्यो खूप मोठो बाजार आहे आणि खूप ठिकाणी विस्तारित झालेलो आहे. आणि हेकाच म्हणतात मस्जिदचो Danabunder बाजार. त्यामुळे भरपूर साऱ्या आवश्यक गोष्टी असतात, म्हणजे शृंगारिक गोष्टी आहेत बरंच काय काय हे बघा छानपैकी, ज्या स्त्रियांच्या शृंगाराच्या गोष्टी सुद्धा, ज्या सजावटीच्या गोष्टी असतात ते सुद्धा या बाजारात मोठ्या प्रमाणात मिळतात. गर्दीत वाट काढत काढत अखेर मी बाहेर पडले. आता पुढे जाऊया, कारण त्या ठिकाणी थोडीशी गल्लीसुद्धा अरुंद होती, त्यामुळे भरपूर प्रमाणात गर्दीसुद्धा होती. आणि काही लोक जे आहेत ते त्यांची ठरलेली दुकानात, त्या दुकानात आपले वस्तू घेतात, त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होतं. आता पुढे जाऊया आणखी बघूया, कारण लांबच्या लांब रस्त्यावरती भरणारो बाजार ओके आणि खरेदीकरांची धावपळ चालूच आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने ह्यो कष्टकऱ्यांचा बाजार म्हणा हरकत नाही, मुंबईतल्या कष्टकऱ्यांचा ह्यो बाजार. म्हणजे काही लोक या आजूबाजूच्या झोपड्यांमध्ये राहतात आपलो बाजार, काही लोक या आजूबाजूच्या परिसरातील झोपड्यांमध्ये राहून या ठिकाणी आपलो बाजार मांडतात.
Welcome to Fancy Music Board.
Bluetooth mode.
थंडी चालू झाल्यामुळे आता थंडीक लागणारे आवश्यक कपडे बाजारात येले. साधारण 400-450 रुपये अशी किमती आहेत. सगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे लोकरीचे वगैरे छानपैकी गोष्टी असत, लहान मुलांचे वगैरे, छोट्या मुलांचे सुद्धा उबदार कपडे आहेत, मोठ्या माणसांचे सुद्धा आहेत. आणि हे साधारण आपण वापरतो ते साधारण 400-450 असं दर आहे. असं छानपैकी हो बाजार आता आपण बघतो, बरं वाटतं बघू मस्त. म्हणजे कपडे पण रिजनेबल आहेत थोडेफार, म्हणजे बऱ्यापैकी स्वस्त आणि मस्त वस्तू दिसल्या माका या बाजारात फिरताना. सर्वसामान्य जीवनाक जे आपणाक आवश्यक गोष्टी आहेत ते या बाजारात असत. हे बघा, हे पण कपडे आहेत सगळे छोट्या मुलांचे, मस्तपैकी गोष्टी असतात हे बघा. आणि बरेचसे लोक घेतात आवडीने लहान मुलांका वगैरे, कारण थंडी असल्यामुळे आता थंडी चालू झाली आहे, त्यामुळे उबदार कपडे सगळ्यांकाच लागतात आणि उबदार कपड्यांची सगळ्यांकाच गरज असते. आता आपण एक शेवटचं फेरफटको मारूया बाजारात, आणखी काय बघू मिळतं तर बघूया. वजनावरती गरम सामान मिळतं आपणाक आणि खोबरा तर 250 रुपये किलो मिळतं साधारण. एक बघा अशा पद्धतीने वजन केलं. आता खोबऱ्याची वाटी आहेत मस्तपैकी फ्रेश वाटतात आणि 250 रुपये किलो असत ते. ह्या बाजारात फिरताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली, काय नाही असं नाही, सगळे गोष्टी आहेत. स्टेशनरीपासून सगळे गृहोपयोगी वस्तू जे आपणाक लागतात ते म्हणजे हे बघा, हे पण सगळ्या मेडिकलमध्ये सुद्धा सापडणारी गोष्टी असत. सगळे कैचे वगैरे, किचेन वगैरे मस्तपैकी दादांकडे आहेत, फण्या वगैरे आहेत, आरशे आहेत छोटे, धागे दोरे सगळे, बर्ड्स आहेत, हे बघा ब्रशपासून सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे वेगवेगळे दर आहेत आणि सगळे विचारित बसणं शक्य नाही, पण या सगळ्या गोष्टी या बाजारात असत. स्टेशनरी आयटम बघितलंय, आमच्या माता भगिनींच्या शृंगारिक गोष्टी सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे घरात वापरात प्रत्येक गोष्टी जी आपणाला लागतात ती सगळी गोष्ट, उबदार कपडे आहेत, अंगावर घालूचे कपडे आहेत, असं सगळं सुंदर बाजार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतो. कधी इलाज तर अवश्य भेट द्यावा आणि जर तुमका नक्कीच वाटत परवडणाऱ्या गोष्टी नक्कीच या बाजारात तुमका मिळतील. असं सुंदर बाजार छान वाटलं बघून फिरान. मी माझ्या एवढ्या वर्षाच्या मुंबईच्या वास्तव्यात मी पहिल्यांदा ह्यो बाजार बघितला. ॲक्च्युली माझी जी कंपनी आहे मुंबई पोर्ट अथॉरिटी, त्याच्या जवळपास भरणारा ह्यो बाजार, पण एवढ्या दिवसात मी कधी या बाजारात इले नव्हते. व्हिडिओ करूचा ह्यो जेव्हा विचार केला या बाजारात, तेव्हा म्हटलं ह्या बाजारात फिरायला हव्या, म्हणून मी आज ह्या बाजारात इले. महिलांसाठी लागणारे सगळे शृंगारिक गोष्टी आहेत बघा, सगळे त्यांका लागणारे सगळ्या वस्तूंची हय विक्री होतं. साधारण प्रत्येक किंमत जी आहे त्याची ती त्या वस्तूच्या क्वांटिटीप्रमाणे असणार किंवा क्वालिटीप्रमाणे असणार, साधारण त्याचे दर असतात. ते ते दर साधारण जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. ह्या सगळ्या गोष्टींचे भाव जे असतात ते वेगवेगळे असतात, कारण सगळ्या गोष्टी आहेत पण अगदी शृंगारिक गोष्टी जे तुमका नटण्या ठटण्यासाठी आमच्या माता भगिनींच्या उपयोगाच्या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या संकटमोचन हनुमान मंदिरा, त्या मंदिराच्या समोरच हे दोघे आपले आमचे तरुण व्यवसाय करणारे हे वस्तू घेऊन बसले आहेत बघा. छान. पुढे जाऊया, कडधान्य बघूया. सगळे म्हणजे साबणाचे वस्तू, त्याचप्रमाणे स्टेशनरी आयटम सुद्धा आहेत. म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे आपणाक ह्या बाजारात बघूक मिळाले माका. म्हणजे कांद्या बटाट्यापासून सगळ्या गोष्टी, लाईटीची तोरणा बिरणा पण दिसतात. भरपूर लोक सकाळपासून येऊन खरेदी करून निघून जातात. म्हणजे बाजारात एकंदरीत बाजार चांगला आहे हो, कारण लांबून लांबून लोक येतात. म्हणजे जवळपास वाशीपासून किंवा कल्याणपासून किंवा सुंदर बाजार, अगदी छान स्वस्त मस्त आणि सर्वसामान्यांका परवडणार असो हो छान बाजार. बघताना माका सुद्धा बरा वाटला आणि फिरताना म्हणजे मन भरावलं की बाबा सगळ्या गोष्टी हय सर्वसामान्य माणसाक जे लागणारे गोष्टी आहेत ते सगळे हय मिळतात आणि स्वस्तात मिळतात. छान एक मस्तपैकी दुकान मग बघून मिळाला. त्या ठिकाणी मस्तपैकी कडधान्याची मांडणी केलेली आहे. पण ना मी थोडं उभं राहिलो आणि गंमत बघितलं तर ते ना सांगितलेल्या दरापेक्षा 10-15 रुपये कमी करतात. असं सुंदरसं दुकान आहे, त्यांच्याकडे बऱ्यापैकी 100 रुपये, 110 रुपये असे वगैरे सगळे गोष्टी आहेत बघा. अगदी सुंदर दुकान असं वाटलं बघा. आणि त्यांच्याकडे बघा सगळ्या गोष्टी आहे ना 5-10 रुपये कमी केले जातात. म्हणजे ते बोलून गिरायकाशी प्रेमाने बोलतात आणि त्यांना कमी करून देतात. हे बघा कडधान्य बघा किती नीट नीटकं आहे. एक नंबर आहे ना सर? एक नंबर काय ना? हे बघा मस्त ताई म्हणाले एक नंबर आहे. शेंगदाणे पण बघा किती, बाबा कसं आहे? 100 रुपये, 100 रुपये किलो ना हे? 100 रुपये किलो आणि म्हणजे 90 रुपयाला देणार आहे. म्हणजे मी बघतोय मगापासून तर ते 100 रुपयाने 110 रुपये सांगितले तरी 10 ते 15 रुपये कमी करतात. आणि दोघे पितापुत्र आपलं मस्तपैकी लोकांशी छानपैकी बोलून ते विक्री करतात बघा. आणि म्हणजे 100 रुपये सांगितले तरी 90 रुपयाला देतात. असं मस्तपैकी दुकान आहे अगदी या बाजारामध्ये. अवश्य या. सगळ्यात चांगलं आणि निर्मळ असं कडधान्य बघू मिळतं बघा. सगळ्यात कडधान्य अगदी छान आहे, एकदम क्लिअर आहे, क्लीन आहे एकदम. आता गर्दी जशी जशी वेळ होता तशी गर्दी वाढाक लागलेली आहे. आणि आजूबाजू छोट्या मोठ्या कंपनीत काम करणारे जे लोक असतात ते या बाजारात येतात, वस्तू खरेदी करतात आणि वस्तू खरेदी करून ते घेऊन जातात. खोबऱ्याच्या वड्या, गरम मसाला, हळद, म्हणजे सगळ्या मसाल्याच्या फूड्स वगैरे आहेत ते बघा सगळं. आणि हे बघा गरम सामान सुद्धा.
शेवटचो फेरफटको मारूया बाजारात. जरा बरं वाटलो बाजार, बऱ्याचशा गोष्टी आहेत बाजारात. मायबाप रसिको, कसो वाटलो ह्यो मस्जिद बंदरचो धान्य बाजार? ह्यो बाजाराचो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.